तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण खेकडी कशा पद्धतीने उजाडून आणल्या, म्हणजे अंधारातून खेकडी शोधून आणल्या. तर हे एवढ्या आपल्या खेकड्या आहेत मित्रांनो. टोटल 14 खेकडी सापडले होते आपल्याला. तर 14 खेकडीपैकी आपण आहे ना मित्रांनो 5-6 खेकडी आता बनवणार आहे, बाकीच्या संध्याकाळच्या ठेवणार आहे. म्हणजे सकाळी निम्या संध्याकाळी निम्या, कारण आपल्याकडं सगळ्या बनवून खायला तेवढी माणसं नाही. तर चला मित्रांनो, आपण प्रथम त्या खेकडी साफ करून घेऊ. तोपर्यंत मात्र मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मित्रांनो, खेकड जर उमदली तर त्यामध्ये कवटी वेगळी, पेंदे वेगळे करायचे आणि त्यात जे खाण्याजोगं मटेरियल आहे ते घ्यायचं आणि जे मटेरियल खाण्याजोगं नसतं, मग हे पिवळं भाग आहे ना मित्रांनो, तो घ्यायचा, तो खूप भारी लागतोय. तो पिवळा भाग काढल्यानंतर आतमध्ये एक काळा भाग असतो, तो काळा वेस्टेज मटेरियल असतो मित्रांनो, तो फेकून द्यायचा. एका साफ करायचं काम चालू खेकडी. बघा, हे वेस्टेज मटेरियल टाकून द्यायचं आणि व्यवस्थित कवटी ती साफ करून तशी ठेवायची, कारण आपल्याला आज आहे ना खेकडी भरून करायच्यात मित्रांनो. तर खेकडीचं भरीत कसं असतं हे बघण्यासाठी मित्रांनो, चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आपण खेकडीचं भरीत करणार आहे. तर चला तर मित्रांनो, खेकडी आपण साफ करून घेऊ, म्हणजे स्वच्छ करून घेऊ मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बायको साफ करते, एकदम स्वच्छ असं खेकडी स्वच्छ करून घ्यायच्या मित्रांनो. तर एकदम त्या पेंद्याच्या बाजूला जी कचरा असतो, घाण असते, ती पण व्यवस्थितरित्या साफ करायची मित्रांनो. परत त्यांचं संडास करायची जागा असते ती पण साफ करून घ्यायची मित्रांनो. अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ अशी खेकड बनवली ना मित्रांनो, तर खूप भारी लागते मित्रांनो. जर ते वेस्टेज मटेरियल सहित बनवली तर थोडीफार चव वेगळीच लागणार मित्रांनो. त्याच्यामुळे प्रथम पहिल्यांदा काळजी घ्यायची मित्रांनो, एकदम स्वच्छ झाली पाहिजे खेकड. तेव्हा आपण एकदम स्वच्छ करायचं आपलं काम चालू आहे. तर ही कवटी आहे ना मित्रांनो, अशी वरतून लावून मग नंतर आपण दोऱ्याने बांधून त्याच्यात मसाला भरणार आहे मित्रांनो. <clears throat> त्यामुळे आपण कशा पद्धतीने खेकडीचं भरीत करतोय ते नक्की शेवटपर्यंत बघा. या बघा, आपल्या भरपूर साऱ्या खेकडी उमजून झाल्यात, शिंगडे पण खूप मोठे आलेत. तर व्हिडिओ मित्रांनो तुम्ही कंटिन्यू बघा. आणि बाहेर पाऊस पण खूप चालू आहे मित्रांनो, पावसाळ्याचा सीझन चालू झाला आहे. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. हे बघा, हे आहेत मित्रांनो त्याच्या आपण जे पाकड्या होत्या, पाय होते खेकडींचे, ते धुवून घेऊन आपण त्यांचा रस्सा कसा बनवतो ते नक्की बघा मित्रांनो. हे बघा, मिक्सरमध्ये या पाकड्या टाकायच्या आणि त्यांचा बारीक भुगा करून घ्यायचा मित्रांनो. आणि त्यांचं पाणी जे निघेल ते आपण जो बरं बनवणार आहे ते भरीत त्याच्यामध्ये टाकणार आहे मित्रांनो. हे बघा, मिक्सरला लावून एकदा गरगर फिरून बारीक करायचं आहे मित्रांनो.
तर बारीक केल्यानंतर त्यातला जो मधला जो आपण सूप बोलू, सूप असतो ना, तो आपण वरणाला वापरणार आहे. त्याच्यामुळे या पाकड्यातनं जरा बारीक करून घ्यायच्या मिक्सरमध्ये. हे बघा, खूप साऱ्या बारीक करून घ्यायच्या मित्रांनो, एकदम बारीक भुगा झाला पाहिजे, एकदम पातळ असं रस होतो मित्रांनो. हे बघा असा. तर हा आपण आहे ना मित्रांनो फडक्याने गाळून घेणार आहे. फडक्याने गाळून मग आपण जे वरण बनवणार आहे त्या वरणामध्ये टाकणार आहे आपण. हे बघा मित्रांनो, एकदम घट्ट असं हे टाकलं ना मित्रांनो, जो आपण खेकडीचं वरण बनवणार आहे ते एकदम घट्ट होणार आहे मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने एका फडक्यात घेऊन ते पिळून घ्यायचे मित्रांनो. ज्या पद्धतीने आपण मध बनवली ना, मध तयार करतो ना पिळून, जी घाण येणार नाही अशी काळजी घ्यायची मित्रांनो. त्या पाकड्यांच्या जे कवटा असेल ते येऊ नये म्हणून हे गाळून घ्यायचं. एकदम आपल्याला जे पाकड्यांच्या मधलं मटेरियल आहे तेच भेटतं मित्रांनो. त्या पाकड्यानंतर फेकून या बघा, भरपूर सारं मटेरियल झालं आजच्या वरणासाठी मित्रांनो. आणि अजून बाकी आहे. आणि हे जर टाकलं मित्रांनो तर कालवण एकदम चव एकदम भारी येते आणि कालवणही घट्ट होते. तर तुम्ही जर बनवत असाल तर मित्रांनो अशा पद्धतीने नक्की खेकडी बनवा. हे बघा, भरीत करण्यासाठी आपण जी आईने कणी बनवली होती, तांदूळ, बाजरी, डाळ भुजून ती कणी घेतो आणि त्याच्यामध्ये मसाला टाकून मग ते मसाला आपण भरणार आहे मित्रांनो. हे बघा, 1-2 चमचा कणी घ्यायची जेवढे आपल्या खेकडी असेल त्यानुसार, आणि मग ते एकदम मिक्सर करून त्यामध्ये हळद टाकायची आणि आपलं लाल तिखट मिरची टाकायची, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं. वांग्याला कसं आपण भरीत बनवायला मसाला बनवतो तसंच मसाला बनवायचा मित्रांनो. हे बघा, थोडासा गरम मसाला टाकू आणि चवीनुसार मीठ टाकलं मित्रांनो. आणि मग पाणी टाकून थोडंसं ते एकदम मिक्सर करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. मग ते आपल्याला खेकडीमध्ये भरायचं आहे मित्रांनो. तर कशा पद्धतीने भरणार आहे नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा, एकदम मिक्सर झालं, एकदम घट्ट असं झालं आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. एकदम अशा खेकडीमध्ये भरायचे मित्रांनो एकदम. हे बघा, जसं आपण वांग भरतो तसं खेकडीमध्ये भरून मग नंतर त्याच्यावरतून जे आपले पेंदत, हे बघा, हे पेंदे ठेवायचे मित्रांनो. एकदम फिट बसले की नाही बघायची आणि बाजूला ठेवून द्यायची. हे बघा, एकदम बोटाने जी कवटी आहे तिच्यात आत एकदम मस्तपैकी भरले मित्रांनो. आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा पेंदा लावून घ्यायचा आणि त्याला ना आपण दोऱ्यानं बांधून घेणार आहे मित्रांनो.
हे बघा, भरपूर साऱ्या खेकडी, 5 खेकडी झाल्यात, 5-6 खेकडी घेतल्यात आपण, कारण आपल्या घरात 4च माणसं आहेत मित्रांनो, खायला माणसं नाही, त्याच्यामुळे बाकीच्या खेकडी आपण संध्याकाळच्याला ठेवल्यात. आणि खेकडी 1-2 दिवस जिवंत राहू शकते मित्रांनो. हे बघा, पूर्णपणे मसाला भरून झाला मित्रांनो. आता आपण त्यामुळे जो मसाला भरलाय ती जर आपण कवटी वरण बनवताना उचकू नये, पेंद वेगळे कवटी वेगळी होऊ नये, त्यासाठी आपण दोऱ्यानं बांधणार आहे. त्यासाठी आपला साधा दोरा घ्यायचा, जेणेकरून बांधल्यानंतर तो दोरा सुटला पाहिजे परत. आपण जेव्हा वरण बनवून होईल तेव्हा सुटला पाहिजे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, शेवटची खेकड बाकी होती, तिला आपण मसाला बनवून भरून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण आहे ना दोऱ्यानं बांधून घेणार आहे मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने पेंद लावून घ्यायचे. तुम्ही जर बनवले नसेल तर नक्की मित्रांनो बनवून बघा. अशा पद्धतीने खेकडी बनवल्या <clears throat> तर खूप भारी लागतात. हे बघा, असा साधा दोरा घेतलाय, त्या दोऱ्याने असे 2 येडे मारून एकदम साधी एक गाठ मारायची मित्रांनो, जेणेकरून आपण जेव्हा तेलामध्ये ह्या खेकडी परतून घेणार आहे तेव्हा त्यांचे कवटी वेगळी आणि पेंद वेगळी होऊ नये, त्यासाठी हे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने बांधून घ्यायच्यात. एकदम भारी असं कालवण होतं मित्रांनो. नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा मित्रांनो. हे का एकदम साधा दोरा आहे, साध्या दोऱ्यानं बांधतोय आपण, कारण पकाड दोऱ्याने बांधले तर परत खायच्या वेळेस सुटलं पाहिजे, नाही तर मग आपल्याला कोयत्यानं कापाय नाही लागला पाहिजे. त्यामुळे साधा दोरा घेतला तर हाताने तुटतोय मित्रांनो तो दोरा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही मात्र कंटिन्यू बघा आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. तर बऱ्यापैकी आपल्या खेकडी बांधून झाल्यात मित्रांनो. हे बघा, पटपट पटपट सगळ्या खेकडी व्यवस्थित बांधून घ्यायच्या मित्रांनो. आणि मग पुढची रेसिपी तुम्ही बघा. तर चला तर मित्रांनो, खेकडी आपल्या तयार आहेत. नंतर मस्तपैकी चूल पेटून घेतली. आपला चुलीवर तर एकदम भारी असा स्वयंपाक लागतोय मित्रांनो. एकदम लाकडं बिकडं लावून जाळ गेलाय. त्यानंतर कढई ठेवून घ्यायची मित्रांनो आणि मग तेल टाकून मग त्यात परतून घेणार आहे आपण. पुढची प्रोसेस तुम्ही बघा व्हिडिओमध्ये मित्रांनो. हे बघा, तेल टाकतोय आपण मित्रांनो. 1-2 पळी तेल टाकून घ्यायचं मित्रांनो. तेल चांगलं तापून द्यावं लागेल आपल्याला. हे बघा, मस्तपैकी 3 पळ्या तेल टाकलं आपण, त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर पुन्हा एकदा जी आपण पहिल्यांदा मिरची टाकली ती आपण फक्त त्या भरितासाठी टाकली. नंतर आपल्याला पूर्ण रस्स्यासाठी मिरची हळद पूर्ण टाकावं लागेल मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा मिरची हळद टाकली, थोडीशी ग्रेव्ही तयार करून घेऊ. त्याच्यामध्ये मग आपण ह्या खेकडी आपण होत्या त्या खेकडी परतून घेणार आहे मित्रांनो. हे बघा, पुन्हा एकदा गरम मसाला, हळद, मिरची परत टाकलं आपण. त्यानंतर थोडं ग्रेव्ही टाईप तयार झालं. त्यानंतर आपण आहे ना मग हे बघा एकदम मस्तपैकी तेल तापलं आहे मित्रांनो. त्यामध्ये त्या खेकडी आहेत त्या एक हळूहळू एक एक करून टाकायच्या मित्रांनो. हे बघा अशा टाकायच्या मित्रांनो. आपला दोरा पण सुटणार नाही आणि काहीच होणार नाही. एकदम आपण या ज्या 5-6 खेकडी बनवल्यात हे बघा अशा तेलामध्येच परतून घेतो आपण. पाणी काही अजून टाकलं नाही, तेलच टाकलं होतं मित्रांनो. ते तेलाचं तर अशा मस्तपैकी परतून घ्यायच्या मित्रांनो. एकदम कवटी सफेद होत नाही तोपर्यंत हलवून मिक्सर करून घ्यायच्या मित्रांनो. हे काय एकदम तेलात तापल्यात 6 खेकड्या टोटल आपल्या. तर मित्रांनो तुमच्याकडे कशा पद्धतीने खेकडी बनवतात, बनवण्याची कशी पद्धत आहे ते पण कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. हे बघा खेकडीची वरची पाट आहे ना मित्रांनो, जरा सफेद झाली मित्रांनो, म्हणजे तेलामध्ये चांगल्या पद्धतीने करपटली ती. हे बघा मस्तपैकी आपला मिक्सर तयार झाला मित्रांनो. तर त्यामध्ये आपण आहे ना मित्रांनो चवीनुसार पाणी टाकणार. या बघा खेकडी एकदम परतून झाल्यात मित्रांनो आपल्या, एक नंबर कालवून झाले मित्रांनो. त्यामध्ये जो आपण जो खेकडींचं पाणी होतं ते टाकलं, जे आपण कवटा साफ केल्या त्या कवटी साफ केली त्यावरचा, आणि काही आपण शिंगडे टाकले, फांगडे. हे बघा खूप मोठमोठे फांगडे आहेत, 5-6 फांगडे आहेत मित्रांनो. काही आपण बारीक करून ते मिक्सर टाकलं. आता आपल्याला वेळ झाली मित्रांनो, जे आपण पाकड्यांचं मिक्सर बनवलं होतं ते टाकायचे मित्रांनो. हे बघा चांगल्या पद्धतीने खेकडी भाजून परतून घ्यायच्या तेलामध्ये. त्यानंतर आपण जे पाणी बनवलं होतं पाकड्यांचं ते पाणी ॲड करणार आहे आपण त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो ते मिक्सर आहे एकदम घट्ट आहे. हे जर टाकलं ना मित्रांनो आपल्या कालवणाला चव तर येणारच आहे, पण जो घट्टपणा आहे एकदम घट्ट येणार आहे, एकदम घट्ट कालवण होणार आहे, एकदम मिक्सर ग्रेव्ही भारी तयार होणार आहे, चव कालवणाला भारी लागते. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने पाकड्यांचा पाट्यावर वाटू शकता तुम्ही, मिक्सर नसेल तर. आणि मिक्सरमध्ये बारीक केलं एक अतिउत्तम, आणि ते गाळून घ्यायचे मित्रांनो.
आपल्या फडक्याने, गाळणीने. हे का मस्तपैकी आता चुलीवर आपण कढईमध्ये कालवण तयार करायला ठेवलं आहे. अजून 5-10 मिनटं जरा वाट बघू, थोडं झाकण ठेवून आणि मग आपलं तेव्हा बऱ्यापैकी कालवण शिजलं आहे आपलं मित्रांनो. बराचसा वेळ झाला आहे, 10-15 मिनटात आपला असा घट्ट असा रस्सा तयार झाला आहे आणि खूप भारी असा वास चालू आहे मित्रांनो घरामध्ये. खेकडींचं कालवण बनवलं होतं, एकदम भारी वास चालू आहे मित्रांनो. बघा मोठमोठे फांगडे आहेत, कालवणाला तर मस्त घट्टपणा आला आहे मित्रांनो. आणि बराच वेळ झाला मित्रांनो, खेकडी शिजून झाल्यात आपल्या. 15-20 मिनिटामध्ये खेकडी एकदम शिजून रेडी आहेत. हे बघा असं असं एकदम भारी असं वरण झालं मित्रांनो. चला तर मित्रांनो या जेवायला मित्रांनो. आणि खेकड कशी लागते नक्की अशी रेसिपी ट्राय करा तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून बघू. बघा मस्त घट्ट पण झालं आहे. आणि हे आपले वडील ते पण त्यांना पण कालवण खूप भारी आवडलं मित्रांनो. हे बघा त्यांचं पण जेवण चालू आहे. तर चला तर मित्रांनो आपण जेवण करून घेऊ. हे बघा मस्तपैकी ताटामध्ये खेकड घेतली, ती अशा पद्धतीने जे आपण गाठ मारली होती हलक्या पद्धतीने मारली होती मित्रांनो. पण ते कालवण मी जेव्हा मिक्सर करताना ती पीठ झाली, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट दोरा तोडून घेतला मित्रांनो. मस्तपैकी रस्सा घेतला, 2 फांगडे घेतलेत आणि मस्तपैकी चपाती आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो जेवण करायला या. आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो हे बघा अशा पद्धतीने जी कवटी होती आपली, तिच्यात आपण मसाला भरला होता, तो एकदम परिपक्व झाला आहे, मस्त झाला मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण टेस्ट करून बघू कसा झाला आहे वरण आपलं. तर खूप घट्ट घट्टपणा आला आहे. तर एक नंबरचं टेस्ट आहे मित्रांनो. वरण एकदम सुपर झालं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की खेकड्याचं भरीत करू शकता मित्रांनो. सुपर असं झालं मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. तर खूप भारी मित्रांनो, हे बघा फांगडे तयार आहेत आपले. त्या शिंगड्यांमध्ये पण खूप सारा मांस असतो मित्रांनो आणि खूप भारी चव असते मित्रांनो खेकड्यांची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबतोय. आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. खूप कठीण असं असतात ते शिंगडे फोडायला मित्रांनो आणि त्यांना पण खूप मांस असतो मित्रांनो. हे बघा खूप भारी असं मांस आहे मित्रांनो.